एक महत्त्वाची बातमी आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला दणका दिलाय. कर्जनिधीमधील पुढचा हप्ता मिळण्यासाठी अकरा नव्या अटी घातलेल्या आहेत. पाकिस्तानवरील अटींची संख्या त्यामुळे आता पन्नास वर पोहोचली आहे. पाकिस्तानला संरक्षण क्षेत्राचं बजेट नव्यानं सादर करावं लागणार आहे. पाकनं नियोजित रकमेपेक्षा अधिक तरतूद केल्याचं स्पष्ट झालंय आणि त्यामुळे आता या अटी वाढवण्यात आलेल्या आहेत. भारतासोबतच्या तणावामुळे उद्दिष्ट धोक्यात येत असल्याचा इशारा सुद्धा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं दिलेला आहे. दरम्यान आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला जेव्हा निधी मंजूर केलेला होता तेव्हाच भारतानं विरोध दर्शवलेला होता, पाकिस्तानला निधी देऊ नये असं म्हटलेलं होतं. मात्र त्यानंतर सुद्धा I am एफनं हा निधी दिलेला होता आणि आता जो तणाव आहे त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा त्यांना अकरा नव्यानं अटी घालण्यात आल्या आहेत. तर नेमक्या कोणत्या अटी घालण्यात आलेल्या आहेत पाहूयात. सतरा हजार सहाशे अब्ज रुपयांच्या नवीन अर्थसंकल्पाला संसदेची मान्यता आवश्यक असेल. तीन वर्षांपासून जुन्या वाहनांच्या आयातीवरील बंदी हटवावी. बजेटमध्ये वीज महाग करण्याच्या सूचना दिल्या आहेत. प्रांतांनी जूनपर्यंत नवीन कृषी उत्पन्न कर कायदे लागू करावे. गॅस वापरावर कर लावण्याची सूचना देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सरकारचा पुढच्या वर्षाचा कारभार कसा चालणार आहे याचा अहवाल काढा असंही म्हटलेलं आहे.
Zee चोवीस तास.